भारतामधील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन किसान कृषी प्रदर्शन पुणेच्या व्हिडिओ भाग क्रमांक 4 मध्ये शेतकरी बंधू आपलं स्वागत आहे. आतापर्यंत आपण 3 व्हिडिओ 3 भाग पाहिले, त्यामध्ये विविध प्रकारचे ट्रॅक्टर्स, मशिनरी आपण पाहिले आणि भाग क्रमांक 4 मध्ये पूर्णपणे आपण इरिगेशन हा जो डिपार्टमेंट आहे इरिगेशन पूर्णपणे पाहणार आहे. ठिबक त्या ठिकाणी जैन संच असो किंवा विविध पद्धतीनं मशिनरी असो, सोलर असो, ही संपूर्ण माहिती आपण या भागमध्ये या व्हिडिओमध्ये घेणार आहे. व्हिडिओ आपण पूर्ण पहा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे असे माहिती असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत नेहमी येत राहील या कृषी प्रदर्शनचे. इथं आता फिनोलेक्स ड्रिपचा स्टॉल त्या ठिकाणी आहे.
खूप खूप धन्यवाद.
खूप साऱ्या मशिनऱ्या
मी सर्व विक्रेत्यांना विनंती आहे की त्यांनी आता किर्लोस्कर ब्रदर्स लिमिटेड स्टॉलला भेट द्यावी.
उपलब्ध आहेत. बऱ्याचशा मशिनऱ्या त्या ठिकाणी यांच्या उपलब्ध आहेत. सौर ऊर्जेवर चालणारी ही मशिनरी त्या ठिकाणी आहे. संपूर्णपणे इरिगेशनचा भाग हा आहे. मशिनरी असो किंवा किर्लोस्कर ब्रदर्स लिमिटेड यांचा स्टॉल त्या ठिकाणी इथं आहे. त्यांच्या कंपन्या असो त्यांचे स्टॉल त्या ठिकाणी इथं आहेत. त्यांच्या मशिनरी असो किंवा इतरही जे फीचर्स त्यांचे आहेत. लहानपासून ते मोठी मशिनरीपर्यंत आपल्याला इथं मशिनरी शेतकरी बंधूंनो त्या ठिकाणी पाहायला मिळतात. पाईप असो, वॉटर सोल्युबल लिक्विड असो किंवा इतरही जे यंत्र असतील, जी सखोल माहिती, सखोल अभ्यास माहिती त्या ठिकाणी इथं आपल्याला आहे.
We manufacture and use high-quality castings at our global level foundry and machine shop.
गबरूचे power spray त्या ठिकाणी इथं आपल्याला पाहायला मिळतात. ते काय वैशिष्ट्य आहे आपल्या पॉवर स्प्रे पंपाचे?
सर?
पंपाचे वैशिष्ट्य काय, आपल्याला किंमत किती आहे?
हा सर, 4300ची आहे.
4300.
हा, डिस्काउंट मध्ये आता बुकिंग केलं तर डिस्काउंट मध्ये मिळतील सर.
किती?
4000 पर्यंत जाईल.
300 डिस्काउंट.
हा सर, आता बुकिंग केलं तरी 500 रुपये देऊन सर. ठीक आहे सर, 16 लिटरचे पंप आहे आणि सगळं ब्रास मटेरियल मध्ये सर, तुम्ही बघू शकता इथे सगळं.
आणि किती लिटर पंप आहे?
आणि आरामात तुम्हाला एकदा चार्जिंग केलं तरी 6 तास तुम्हाला 30 पर्यंत, 30 स्प्रे पर्यंत आरामात चालेल सर.
अच्छा, गॅरंटी वॉरंटी याची?
सर, बॅटरीचे तुम्ही निवांत 12 महिन्यापर्यंत बॅटरी वापरू शकता सर, काही प्रॉब्लेम येणार नाही. आजपर्यंत काहीच प्रॉब्लेम आला नाही.
बॅटरी 12ची की 14ची आहे?
12-14ची सर, 12 व्होल्ट 14 अम्पियरची व्होल्ट आहे सर. हा.
लिथियम मध्ये? लिथियम.
लाईट वेट आहे, जे आपण मोबाईलला बॅटरी वापरतो लिथियम आयन, लाईट वेट मध्ये आहे. मग शेतकऱ्याला जास्त म्हणजे वजन नकोय,
याची टँक ती HDP ची आहे, उभा राहिलं तरी याच्यावर काही होणार नाही.
अच्छा, अरे वा वा, हे गॅरंटी कोण देऊ शकत नाही.
ही गॅरंटी नाही देऊ शकत कोणी.
लाईव्ह डेमो इथं आपण गॅरंटीचा पाहिला आणि भरपूर असे उपक्रम इथं सोलवर चालणारा सोल ट्रॅप सुद्धा त्या ठिकाणी इथं आहे. तर याचे काय वैशिष्ट्य आहे?
हा फ्रूट क्रॉप्स, व्हेजिटेबल क्रॉप्ससाठी उपयुक्त आहे. जो फ्रुट्स
म्हणजे आपले मावा, कुत्रा, थ्रिप्स पिकांना त्रास देतात, त्यांच्यावर हा अटॅक करतो रात्रीच्या वेळेला.
फ्रुट्सचा किंग मॉथ अट्रॅक्ट होतात रात्रीच्या वेळात.
आणि याला लाईटची आवश्यकता नाही का काही?
लाईट आहे याच्यात, सोलारवर लाईट आहे, 12 लाईट आहे त्याच्यात.
हा बरं,
याच्यात पाणी किंवा ऑइल आपण टाकून ते इन्सेक्ट पूर्ण याच्यात जमा होतो.
अच्छा अच्छा. किंमत किती याची?
याची किंमत किती आहे? 1550.
50 आजच्या तारखेमध्ये. ठीक आहे. अशा पद्धतीनं गबरूचे सुद्धा स्टॉल त्या ठिकाणी आहेत आणि भरपूर कंपनीचे स्टॉल इथं आहेत की आपण विचारही करू शकत नाही की ज्या कंपन्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला इथं सर्व्हिस देऊ शकतात. आणि शेतकरी बंधूंनो, बी टोकन यंत्र किंवा सीडर त्या ठिकाणी इथं उपलब्ध आहे गबरू कंपनीचं. आपण त्यांच्याकडून पूर्ण माहिती त्या ठिकाणी यांची जाणून घेऊ. काय वैशिष्ट्य आहे सीडरचे?
काय म्हणले सर?
याचे वैशिष्ट्य काय सीडरचे
ह्यात नाही ना तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी, मका सगळं पेरू शकता.
पूर्णपणे
अगदी तिळाच्या बियापासून घेवड्याच्या बियापर्यंत सगळं बियाणं पेरू शकता.
आणि याची किंमत किती आहे?
सर ह्याची किंमत 8000 रुपये. ह्याला आजच किंमत 8000 रुपये सर. ह्याची डिस्काउंट करायला त्याची रिअल प्राइस 9000 आहे, पण आपण 8000ला देतोय सर.
डिस्काउंट वगैरे? आणि याची गॅरंटी वॉरंटी बाकी
3 वर्षाची आहे सर. ह्याच्या स्टेनलेस स्टीलचे दात आहेत, हे गंजत नाहीत, कुजत नाहीत, काय नाही. आणि ह्याच्या 50% सबसिडी आहे तुम्हाला गव्हर्नमेंटची.
50% सबसिडीमध्ये उपलब्ध आहे. अच्छा, म्हणजे आपण MyDBT मध्ये अर्ज केला तर
महाडीबीटी, कृषी केंद्र, ई सेवा केंद्र ह्या तुम्ही अप्लाय करू शकता.
ठीक आहे. शेतकरी बंधूंनो, आधुनिक काळामध्ये जी गरज त्याला म्हणतो आपण की सीडर हा हेवी मध्ये आहे.
तरी आपटला तरी काय होत नाही.
अशा पद्धतीनं सीडर त्या ठिकाणी हे आहे आणि डेमो त्या ठिकाणी पाहते की कशा पद्धतीने बिल्ड क्वालिटी त्या ठिकाणी आहे. म्हणजे एवढी खतरनाक बिल्ड क्वालिटीचा म्हणजे डेमो सध्या तरी कोणी देऊ शकत नाही आहे. अशा पद्धतीनं हे सीडर काम करते गबरू कंपनीचा. शेतकरी उपयोगी माहिती त्या ठिकाणी इथं शेतकरी बंधूंनो आपल्याला मिळते. कृषी प्रदर्शन कुठलंही असो त्याला अवश्य त्या ठिकाणी आपल्याला आपण एक वेळ भेट द्यायला पाहिजे. खूप चांगली माहिती त्या ठिकाणी इथे मिळेल. आणि जास्त करून या कृषी प्रदर्शनमध्ये जो भर आहे तो सौर ऊर्जा चलित जे यंत्र आहेत त्यांच्यावर चांगल्या पद्धतीनं भर दिलेला आहे. बऱ्याचशा कंपन्या ज्या आपल्याला परिचयाच्या असतात किंवा कधी कधी परिचय नसतात त्यांची सुद्धा माहिती त्या ठिकाणी इथं आहे. कास्ता पाईप त्या ठिकाणी कास्ता पाईपचे सुद्धा त्या ठिकाणी इथं आहे.
आपल्या आपल्या शेतकरी बांधवांच्या शेततळ्यांचे कापडसुद्धा इथं आहेत, खूप चांगल्या क्वालिटीमध्ये आहेत. आपण इथं प्रत्यक्षात पाहू शकता. शेतीमध्ये काम करणारे पॉवर विडर, पॉवर टिलरसुद्धा त्या ठिकाणी इथं वेगवेगळ्या वेगवेगळ्या कंपनीचे. त्या ठिकाणी बळीराजा उद्योग समूह बारामती यांचे सुद्धा स्टॉल त्या ठिकाणी इथं आहे. म्हणजे फवारणीच्या मशिनरी त्यांच्या भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी इथं आपल्याला पाहायला मिळतात. आणि शेती संबंधित अशी कुठलीच गोष्ट नसेल जे की आपल्याला इथं पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं आपण माहिती घेण्याचा प्रयत्न या किसान कृषी प्रदर्शन पुणे इथे घेत आहे. शक्य आपल्याला झाल्यास आपण अवश्य या कृषी प्रदर्शनाला भेट द्या आणि शक्य झालं नाही तर अजिबात त्या ठिकाणी आपण काळजी त्या ठिकाणी करू नका. शेती मित्र रोशन या आपल्या यूट्यूब चॅनलला आपल्याला संपूर्ण व्हिडिओ या कृषी प्रदर्शनचे येतील. व्हिडिओ आपण लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे संपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे. नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू आपल्या सोबत आपल्या साक्षीने. धन्यवाद. साय पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जे उपक्रम आहेत यांची माहिती घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे. धन्यवाद.